Ganpati Bappa Morya. Ganpati बाप्पाचं आगमन आपल्या सगळ्यांच्या घरी वाजत गाजत झालेलं आहे. आता गणपती बाप्पाला आपण प्रार्थना करायची, सुखशांती, समृद्धी, समाधान, आरोग्य लाभू दे, घरामध्ये सगळ्या गोष्टी छान छान होऊ दे आणि सगळ्या जगामध्ये सुंदर शांतता निर्माण होऊ दे. यासाठी आपण काय करायचं आहे, तर आपल्या घरी गणपती बाप्पा 5 दिवस असेल किंवा 10 दिवस असेल, तुम्ही रोज काय करायचं आहे, 21 ज्या दुर्वा आहेत त्यांची पेंडी श्री गणपती बाप्पाच्या मस्तकावरती व्हायची आहे किंवा पायाशी ठेवायची आहे आणि प्रार्थना करायची आहे या सर्व संकल्पाची की घरामध्ये सुखशांती, समृद्धी, समाधान लाभत आहे. आणि ओम गम गणपतये नमः हा अतिशय पवित्र, शुद्ध, सात्विक आणि महान मंत्राचा जप रोज 108 वेळेला गणपती बाप्पाच्या समोर करा. तुमचे संकल्प सिद्धीस जातील आणि मनातल्या इच्छा गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करेल. जय गणेश.